अहिल्यानगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक सात मार्च, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. शेतकऱ्यांनी कर्जाचा भरणा करून शून्य टक्के व्याजदराचा लाभ घ्यावा, जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले यांचं आवाहन. टंचाई काळातील प्रशासनाच्या हलगर्जीपणाचा फटका लोकप्रतिनिधींना बसतो, खासदार सुजय विखे पाटील यांचं प्रतिपादन. पंधरा दिवसात वीज बिले भरा, अन्यथा विद्युत प्रवाह खंडित करणार, महावितरणकडून शेतकऱ्यांना तगादा. भारतीय सैन्य दलासोबत काम करण्याची संधी, अग्निवीर भरतीसाठी अर्ज सादर करण्याचे आवाहन. नारी शक्ती वंदन कार्यक्रम, कर्जतमध्ये महिला बचत गटांना दोन कोटींचं कर्ज व साहित्य वाटप. नेवासे तालुक्यातील सिद्धेश्वर मंदिरात महाशिवरात्र यात्रोत्सवाचं आयोजन, राज्यभरातून येणार भाविक. अकोले भाजप महिला मोर्चाकडून गाव चलो अभियान, नारी शक्ती वंदन कार्यक्रमाअंतर्गत अकोले शहरातून रॅली. पणन महासंघाच्या संचालकपदी श्रीगोंदे तालुक्यातील दत्तात्रय पानसरे इतर मागासवर्गीय राखीव मतदारसंघातून विजयी. माळीवाडा परिसरातील मोकळ्या पटांगणात लागली आग, नागरिकांची उडाली धावपळ. जीवघेणा हल्ला करून पसार झालेला आरोपी जेरबंद, राहुरी पोलिसांची कामगिरी. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलोनगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.